आणि हा तर चेहरा केव्हाच माझ्या डोळ्यासमोर आला नाही आणि आज

아 <laughs> साठी तुम्हाला समजावण्यासाठी आलो आहे समजावण्यासाठी आता तू बोलता बोलता बोलून गेला आम्ही नाव तुमचं ऐकलंय बापानं तुमचं ब्विरोपण केलं म्हणून तुम्ही असे जन्माला आला असं तुम्ही म्हणाला खरंच ते नेमका तुझ्या वंशाचा मला अर्थच कळला नाही Sim. <laughs> thank <laughs> you म्हणजे ऋष घेतो माझ्या भक्ताने मला सांगितलंय म्हणून मी बोलतोय म्हणजे जण एकमेकाचे लंगोट नसून दिसतात याच कारण का गोष्ट आहे त्याला दुसऱ्यानं एकाला काय मानू म्हणून दुसऱ्याने वाजवू आनंद नसत आता माझ्या माझा बाप कुठं तरी चुकलं असेल त्याच्या बाबतीत बाबतीत झालं लक्षात म्हणून माझा उत्तेषा तुझा बाप काहीतरी चुकला तुला जन्म घालण्यासाठी तुझा Hey! Right. ا <laughs> पूरा <laughs> दोस्ती

तेरी देवत सीता तेरी साडे कलाच्या प्रती तयाची प्रेम भावाची गर्जा करी सिद्धेश्वराच्या तयाची प्रेम भावाची गर्जा करी सटी प्रेक्षकांच्या इच्छाच्या पित चमत्कार सटिक व्यक्तनाच्या इच्छाच्या पिता चमत्कार रंगभूमीची सेवा करण्या उभे पुन्हा रंग बंचावर रंगभूमीची सेवा